ह्याही वेळात मध्ये लेकराक मुख्यमंत्री करून लेकराक मध्ये सहकुटुंब सहपरिवार तुझ्या दर्शनाक आणून लेकराकडनं तुझी यथाशक्ती सेवा चाकरी करून.
पुन्हा एकदा uddhav thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ देत, पुन्हा शिवसेनेची सत्ता राज्यात येऊ देत असं साकडं ठाकरे कुटुंबियांनी भराडी देवीला घातलंय. गावकऱ्यांनी देवीकडे ठाकरेंसाठी गाऱ्हाणं मांडलं.
बाई म्हणजे
राज्याचे माजी मुख्यमंत्री uddhav thackeray सध्या कोकण दौऱ्यावर आहेत. त्यांनी सपत्नीक भराडी देवीचं दर्शन घेतलं. यावेळी गावकऱ्यांनी ठाकरे गटासाठी गाऱ्हाणं घातलं. गाऱ्हाणं ऐकताच उपस्थितांसह आपसुकच रश्मी ठाकरे यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. uddhav thackeray पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ देत असं गाऱ्हाणं गावकऱ्यांनी यावेळी घातलं.
तर एकदा मुख्यमंत्री म्हणून आलेले आहेत, परत येऊन ते मुख्यमंत्री होणार.
बाई म्हणजे बाराची पूर्वी आज मग तमाम लेकरं तुझ्या चरणाकडे विनंती करतं की माझे लेकरू जसं पहिलो मुख्यमंत्री होतो त्याचप्रमाणे ह्याही वेळात मध्ये लेकराक मुख्यमंत्री करून लेकराक मध्ये सहकुटुंब सहपरिवार तुझ्या दर्शनाक आणून लेकराकडनं तुझी यथाशक्ती सेवा चाकरी करून.
श्री देवी भराडी माते की जय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.